बाबा, मला सांगा, Solapur चं राजकारण सध्या कसं चालू आहे?
हा. राजकारणाविषयी मला काय माहिती नाही, कारण मी घर सोडून कुठे बाहेर जात नाही, माझा ऍक्सिडेंट झाल्यामुळे.
बर. बर, मतदान करताय का?
हा, मतदान करायला जाणार मी.
कोणाला करणार आहे मतदान?
प्रणिती शिंदे.
का विशेष?
काय नाही, आमच्या एरियातले सगळे कामं प्रणिती शिंदेनेच केले, त्यामुळे आम्हाला त्यांनाच मत द्यायचं.
बर, अं, सध्या उमेदवार किती आहेत काय माहिती आहे का?
नाही माहिती, बाकीच्या उमेदवाराचं काय घेणं देणंच नाही आम्हाला.
बर, फक्त मग शिंदेताई.
शिंदे.
बाबा, तुम्हाला काय वाटतंय?
आम्ही काँग्रेसलाच मतदान करतो.
बर.
प्रणिती शिंदे.
हा, काय Solapur चा विकास झालाय का?
बरीचशी कामं तिच्याकडनं झालेली आहेत.
बर.
होय.
हा.
जे आमचं काँग्रेसकडेच मतदान आहे.
हा, त्यामुळे फिक्स काँग्रेस.
हो हो.
आणि अं, गेले दहा वर्ष भाजप सत्ता होती की?
भाजप सगळे चोरच आहेत का?
हा.
त्यांनी काय केले? काहीच केलं नाही.
हा. हा.
महागाई वाढवली.
हा.
त्याच्यानंतर अं, हुकुमशाही केली त्यांनी.
बर.
पूर्ण हुकुमशाही केली. त्याच्यामुळे आमचा त्यांच्यावर विश्वास नाही.
हम्म.
भाजपवर आमचा कधीच विश्वास राहणार नाही.
हम्म. त्यामुळे तुम्ही काँग्रेसच्या बाजूने आहात.
हो हो हो, काँग्रेस.
हा. बाबा, काय वाटतं Solapur च्या बद्दल?
Solapur च्या बद्दल काय वाटायला पाहिजे?
आता समजा की अं, तुम्ही समजा समजा म्हणता की मी राजकारणात अं, बघत नाही, पण उमेदवार कसा असावा?
हा. प्रणिती शिंदे सर. इथं कोणाचं जर घर पडलं किंवा कोणाच्या घराला आग लागली, पंधरा मिनिटात ती बाई इथे हजर होती.
हा. हा.
मागच्या वेळेस आमच्या एका मित्राचं घर पडलं इथं, एक तासात तिने येऊन थोडी मदत घेऊन लगेच गेली सुद्धा.
हा.
सगळं साफसफाई करून काम चालू झालं.
बर.
मग अशा उमेदवारांना आम्ही निवडून देणार ना.
त्यामुळे तुम्ही शिंदेच्या पाठीमागे आहात.
हो हो हो.
निवडणूक लागल्या Solapur लोकसभेची, माहित आहे का?
हे इकडं आहे बाबा नॉलेज आहे, मलाही माहीत आहे, पण तेवढं आपलं नॉलेज नाही.
आणि तुम्हाला माहित नाही का? मग काय माहित आहे सांगा, आता काय चालू आहे सध्या?
काय निवडणुका चालू आहे ते ते आचारसंहिता चालू आहे.
व्यवसाय काय चालू आहे?
माझं काय नाही काम धंदा सध्या, काम नाही.
निवांत. मतदान आहे का?
मतदान आहे.
पुन्हा करणार आहे?
आता जे आ- आता सांगता येते का तसं?
बर बर, गपचूप मतदान करणार आहे.
सांगता येते, गपचूप मतदान करणार.
बरं, काय वाटतं उमेदवार अं, कसा असावा?
कसं आता योग्य तेच असावं.
योग्य ते असावा.
हम्म. जे काम करणार आहे ते आपलं.
मग अं, तुमचं काम करणारा उमेदवार आता रिंगणात उभा आहे का?
आता ते नंतर निवडावं लागणार ना.
अर्ज तर दाखल नाही ते इथनं कोण आहे उभारणार ते अजून कुणालाच माहित नाही.
नंतर करणार ते. होय.
आणि.
जरा सगळं
आटीतटीच होईल हो इलेक्शन सांगतात तर, पण स्थानिक उमेदवार आमचं इथलं प्रणितीताई आहे.
बर,
ते पडते तालुका माळशिरसचे,
माळशिरस तालुक्यातले, म्हणजे Solapur जिल्ह्यातले आहे, फक्त माळशिरस तालुका आहे, म्हणजे माढामधून लोकसभेला आहेत.
लांब तालुका. हा,
हा,
मग ते ग्रामीण पट्ट्याचं काम होणार का? आम्ही इथं जाऊन ताईला भेटू शकतो, थोडं लांब को- कोण ओळख देणार?
बर बर,
पक्षाचं नाही बघत आम्ही, काम करणारे माणसं, मदत केलं देणं गेलं काम करतो त्यालाच.
पक्षाचं काय देणं घेणं नाही, जो माणूस काम करतोय त्याला तुमचं मतदान आहे. बर, मग काय वाटतंय मग आता सोलापुरातनं काम कोण करेल? आता कसं
अजून ते एक्झिट एक्झिट पोल माढा Solapur आलं नाही.
माढा राहून द्या, सोलापूरचं काय सांगा.
Solapur सध्या तर अजून प्रचार चालू होती, कोण आलं अजून फिरकलंच नाही.
मग अजून प्रचार चालू आहे, यंत्रणा चालू झाली नाही, पण आता तरी अं, अं, भाजपकडून अं, राम सातपुते आहेत, अं, काँग्रेसकडून अं, शिंदे आहेत, म्हणजे काँग्रेस म्हणजे आघाडी भाजप म्हणजे महायुतीकडून आहे.
यंत्रणा
तर मग कसं वाटतंय काय, म्हणजे पारडं जड कोणाचं आहे, भाजपचा आहे का काँग्रेसचा आहे?
नाही, तसं पक्ष कुणाच्या पक्षाबद्दल बोलणं चुकीचं आहे.
बरं, आता तरी बोलणं चुकीचं आहे, उगाच कोण काय ते म्हणाल तुम्हाला येऊन का?
आता तरी बोलणं चुकीचं आहे. कुणाच्या कुणाच्या डोळ्यावर कशाला यायचं,
हा, डोळ्यावर यायचं नाही म्हणून कोणाला बोलायचं नाही, गपचूप मतदान करायचं.
कुणाला बोलायचं नाही. गपचूप ते मशीन मध्ये काय असेल ते करून यायचं ते.
बर, मग तरी काय गपचूप काय कमळ आहे का पंचे?
विचारायला लागला ते.
मग ते पत्र पत्रकार आहे ते.
तसं तसं काय सांगायचंच नाही. तुम्हाला काय वाटतंय बाबा? हात खाली घ्या, धरले मी धरले.
शंकर शंकर सोडा.
हा, काय वाटतंय?
अं, आपल्या स- Solapur loksabha मतदारसंघातून तर दोघं जण उमेदवार तगडे आहेत ते.
बर,
राम सातपुते माळशिरस तालुक्याचे आहेत, प्रणिती शिंदे आपल्या Solapur अं, शहराचे आहेत ते.
हा हा, शहराचे आमदार आहेत. हा
खूप काही मध्यमध्ये त्यांचं काम चांगलं झालेलं आहे माझ्या मते.
हा, बर,
मग त्यांचं फक्त मध्यमध्ये त्यांचं चांगलं झाल्यामुळे तालुक्याचं जे आहे ना अजून कळालं, हा जिल्ह्याचं राजकारण आम्हाला कळालं नाही ते.
किंवा जिल्ह्याचं राजकारण हा कळालं नाही. हा,
आता बघूया पुढच्या वेळेस त्यांचं.
म्हणजे अं, मध्य Solapur मधून शिंदेला वोटिंग जास्त होईल आणि पण बाकीच्या भागातून सांगता येत नाही.
हा, सांगता येत नाही ते.
हा, इथलं काम कसं आहे आमदारकीचं?
तरी पण नगरसेवक आमदार नगरसेवक भाजपचे आहेत ना.
पूर्ण त्यांच्या या अंडरमध्ये काम झालेलं आहे, व्यवस्थित झालेलं आहे काम,
हा, होय, चांगलं झालंय,
प्रणिती ताई शिंदे चांगलं काम केलेलं आहे.
चांगलं झालेलं आहे.
ते चांगलं काम करतायत.
आमदार काम चांगलं करतात.
काय वाटतंय खासदार कोण व्हावं?
खासदार दोघं बी चांगले आहेत ते उमेदवार.
बर,
राम सातपुते बी चांगले आहेत माळशिरस तालुक्याचे.
हा,
आता यांनी आता इथले असल्यामुळे यांनी- यांचा अनुभव जास्त आहे, आम्हाला त्यांचा संपर्क जास्त आहे.
शिंदे पण चांगले. बर, हा हा
यांचं बी चांगलं आहे इथं मध्यमध्ये.
हा
आता इकडं ग्रामीण वगैरे तिथं काय आहे ते आम्हाला ते माहिती नाही.
हा.